एकोणीसशे नव्वदला आणि खऱ्या अर्थानं एक मी तर म्हणेल, आज आपण एका मराठा सेवा संघाच्या पतसंस्थेचं उद्घाटन या ठिकाणी करतो आहोत, पण आदरणीय साहेबांनी आमच्यासाठी जो आदर्श घालून दिला, एक विचारांची बँक अगोदर उभी राहिली आणि या बँकेमध्ये आदरणीय खेडकर साहेबांसारखी माणसं, आदरणीय शिवश्री आमचे मार्गदर्शक चंद्रशेखर शिकरे साहेबांसारखी माणसं ही उभी राहिली आणि ही विचारांचे डिपॉझिट पुढे चालत गेली आणि आमच्यासारखे या विचारांच्या डिपॉझिटून निर्माण झालेली जी माणसं आहेत ही सतत एका जागतिक स्तरावरची ही मोठी बँक तयार झाली. साहेब, बूट पॉलिशपासून तेल मालिशपर्यंत आपल्याला काम करायचं आहे आणि धर्मसत्ता, राजसत्ता, अर्थसत्ता आणि प्रसारमाध्यम ही सर्व आपल्या ताब्यात असली पाहिजे. हे साहेबांचं ब्रीद नेहमी आम्ही मराठा सेवा संघाच्या रूपानं कायम ठेवत हे त्याचीच फलश्रुती आज मराठा सेवा संघ नागरी सहकारी पतसंस्था या ठिकाणी स्थापन होत आहे. एक मोठी विचारक्रांतीनंतर एक अर्थक्रांती या क्षेत्रामध्ये घडत असताना आपल्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा हा त्याला साक्षीदार आहे. पुन्हा एकदा नव्या इतिहासाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. अगदी थोड्याच वेळात मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होत आहे. तुमचं आमचं नातं काय? मा जिजाऊ ह्या आपल्या स्वरा प्रतिमेचं पूजन या ठिकाणी सन्मान्य आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवश्री चंद्रशेखरजी शिकरे साहेब यांच्या हस्ते होत आहे.
हा हा संजीव, हात नको लावू.
तुला वंदना जिजामाऊली गे तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त जाई, जिजामाऊली गे तुला वंदनाई. भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, जिजामाऊली गे तुला वंदनाई. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काय, जिजामाऊली गे तुला वंदनाई. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तूही, माऊली गे तुला वंदनाई. जसा संवि बळी पूर्वकाळी शिवाजी जनांच्या, तसे चित्त देई, जिजामाऊली गे तुला वंदनाई. संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात राहती मने ही प्रवाही, जिजामाऊली गे तुला वंदनाई. तुला वंदितांना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पायी, खरा धर्म आता शिवाचाच पायी, जिजामाऊली गे तुला वंदनाई, जिजामाऊली गे तुला वंदनाई. जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की.